कागलच्या या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचंड वारं घोंगावत चाललेला आहे. विरोधकांच्या पायाची पायाखालची वाळू घसरत चाललेली आहे. विरोधकांनी डोक्याचं काढून कमरेला गुंडाळायला चालू केलेला आहे. परंतु विरोधक म्हणत असतील की समरजित दादा लाल दिव्याच्या गाडीसाठी बीजेपी मध्ये गेले. दादा, तुमच्या लाल दिव्याच्या गाडीची इथल्या जनतेला गरज नाही. इथल्या जनतेला तुम्ही जो विक्रमसिंह घाटगे राजेनी विक्रमसिंह राजेंनी शिकवलेला स्वाभिमान आहे तो स्वाभिमान पुन्हा परत मिळवून दिला म्हणून आम्हाला तुमची गरज आहे, हे अगोदरही लक्षात असू द्या. राजे कोणत्याही लाल दिव्याच्या गाडीला जुमानत नाही हे लक्षात असू द्या. कारण इथल्या लोकांच्या समस्या, इथल्या लोकांच्या वेदना, इथल्या लोकांचं दुःख आणि दारिद्र्य ते माझं दारिद्र्य आहे असं समजून समरजित दादा तुमच्या समोर आल्या हे लक्षात असू द्या. त्यामुळे कुणीही दादांच्या लाल दिव्याच्या गाडीकडे बोट करून बोलायचं नाही. दादा कदापिही आप मतलबी नाहीत, परंतु आप मतलबी लोकांचा पर्दाफाश केल्याशिवाय सत्तावीस तारखेला दादा गप्प बसणार नाहीत हे आपल्या लक्षात असू द्या. दादांच्या दादांच्या बाबत बोलत असताना इथल्या जनतेला एवढा आदर आहे, इथल्या जनतेला एवढा माहिती आहे की बाबा नो, आज इथल्या सामान्य शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना ज्या पोराला जन्म दिला, ज्या पोराला मोठं केलं, काबाड कष्ट करून शाळेत घालणं शिकवलं, ते पोरग रात्रीचं सरळ घरात येण्याची गॅरंटी नाही. त्या बापाला आणि आईला वाटलं की ज्या राजाने समरजित सिंह घाटगेला ज्या संस्कारानं शिकवलं, ज्या संस्कारानं घडवलं, त्या समरजित राजाच्या संस्काराखाली ते पोरग गेलं पाहिजे आणि मोठं झालं पाहिजे. या उद्देशाने इथली कागलची जनता राजांच्या पाठीशी आहे, लक्षात असू द्या. अरे आमची मोठाली मोठाली पोरं, बारकी बारकी पोरं, ज्या पोरांच्या हातामध्ये आता वही आणि पेन पाहिजे होता त्या पोरांच्या हातामध्ये दारूचा ग्लास देऊन इथली संस्कृती बिघडवायचं काम इथल्या प्रस्थापित मंडळींनी केलंय. ते दादांना हाणून पाडायचं आहे, लक्षात असू द्या. विकासाच्या नावावर तुम्ही प्रचंड मोठा गदारोळ घातला. विकासाच्या नावावर तुम्ही आजपर्यंत फक्त कॉन्ट्रॅक्टरांची घरं भरले आणि तुमच्या सगळ्या सोयऱ्यांची इष्टमित्रांची घरं भरले. सर्वसामान्य माणसाला कंगाल करायचं काम तुम्ही केलात. आत्ता बाकी सत्तावीस तारखेला याचा वचपा काढल्याशिवाय ही कागलची जनता गप बसणार नाही, लक्षात असू द्या. कागलमध्ये ज्या भस्मासुरानं नंगा नाच घातलाय. मित्रांनो, इलेक्शन आलं रे आलं म्हटलं, भस्मासूर नावाचा राक्षस तुम्हाला दादा पुराण काळातला माहिती असेल. भस्मासूर नावाच्या राक्षसाला देवानं वरदान दिलं होतं. काय वरदान दिलं होतं? ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्म भस्मसात, ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो भस्मसात. त्या भस्मासुराला एवढा गर्व आला, एवढा गर्व आला, त्यानं गरीब नाही, श्रीमंत नाही, न्यायिक नाही, अन्यायी नाही, प्रत्येकाच्या डोक्यावर हात ठेवायला चालू केला. तसं कागलच्या भस्मासुरानं प्रत्येक इलेक्शन मध्ये एका गटाबरोबर युती करायची आणि तो गट भस्मासुर भस्मसात करून टाकायचा. दादा, तुम्ही ही खिल्ली ओळखली, ही कला ओळखली आणि बीजेपी मध्ये जाऊन तुम्ही या भस्मासुराला पहिला झटका दिला, लक्षात असू द्या. काय दुसरा झटका दुसरा झटका सदाशिवराव मंडलिकाच्या वारसदारांनी दिला की तुम्ही गेला गेला म्हटलं ते लगेच शिवसेनेबरोबर दादांच्या बरोबर चर्चा चालू केली आणि दुसरा गट गिळंकृत कराय गावतोय काय बघूया, सत्ता मिळते काय बघूया, म्हणून संजय दादांच्या बगल बच्चांना जवळ घेऊन हा गट भस्म म्हणजे हा हा सुद्धा गट भस्मसात करायचं काम भस्मासूर करत होता. परंतु दुसरा झटका संजय दादाने असा दिला, असा दिला की डोळ्यातनं पाणी काढायचाच तेवढा पर्याय शिल्लक राहिलेला आहे भस्मासुराकड. बंधूंनो, लक्षात असू द्या, आता सत्तावीस तारखेला तिसरा झटका तुम्ही द्यायचा आहे आणि तो दादांच्या दादांच्या नेतृत्वाखाली द्यायचा आहे. तो झटका द्यायसाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहूया आणि कागलच्या जनतेला स्वाभिमानी आणि सुसंस्कृत बनवूया. त्यासाठी आपण सगळ्यांनी कटिबद्ध राहावा एवढीच या निमित्ताने इच्छा व्यक्त करतो.